तुमचं मनापासून अभिनंदन. हॅट्रिक साधणारे आमदार म्हणून आपली ख्याती आहे आणि विकासाचा एक वेगळा रोल मॉडेल म्हणून कुडाळकर साहेब आपल्याकडे पाहिलं जातं. चिरंजीव निवडणुकीला सामोरे जात आहे, कशा पद्धतीने उत्साह मिळतोय?
नाही, नक्कीच कुर्ल्यामधील सर्वच नागरिकांचा, मतदारांचा एक उत्स्फूर्त असा पाठिंबा जय कुडाळकर यांना भेटत आहे आणि त्यामुळे नक्कीच संपूर्णच वातावरण या ठिकाणी चांगलं आहे, भगवमय वातावरण आहे. शिवसेना, भाजपा आणि रिपाई या महायुतीचा उमेदवार असल्यामुळे आणि त्याचबरोबर कुर्ल्यामध्ये विविध विकासाची कामं आणि त्या विविध प्रश्न सोडवण्यामध्ये आपण यशस्वी झालेलो असल्यामुळे त्यामुळे नक्कीच चांगलं वातावरण या ठिकाणी आहे.
आमदार साहेब, गेली की- अ, जवळजवळ पंधरा वर्ष, अ, म्हणजे आता हे तेरावं वर्ष तुम्ही नेतृत्व करतायत, जनतेमध्ये एक लोकप्रियता मिळते, त्याचा कसा फायदा जयला होऊ शकतो?
नाही, नक्कीच याचा चांगलाच फायदा महायुतीच्या उमेदवारांना सर्वांनाच होणार आहे आणि जे कामं केलेली आहेत ती लोकांसमोर आहेत आणि त्याच्यामुळे प्रत्येक इमारतीमध्ये असेल किंवा प्रत्येक नगरामध्ये असेल आपण ही कामं केलेली आहेत आणि त्यामुळे निश्चितपणाने करून दाखवलेलं आहे आणि त्याच्यामुळे जे करून दाखवलेलं आहे ते लोकांसमोर आहे आणि त्याच्यामुळे नक्कीच लोक त्याचा चांगला प्रतिसाद आम्हाला देत आहेत.
परवा निवडणूक आहे, जनतेला काय आवाहन कराल?
नाही, नक्कीच मी सांगेन की शिवसेना, भाजपा, रिपाईचे उमेदवार धनुष्यबाण आणि कमळा कमळ या चिन्हावर उभे आहेत आणि नक्कीच त्यांना ज्या प्रकारे मुंबई किंवा महाराष्ट्रामध्ये माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब ज्या गतिमान पद्धतीने काम करत आहेत त्यामुळे आपल्या कुर्ला विभाग सुद्धा मागे राहता कामा नये. कुर्ला विभाग सुद्धा पुढे पुढे आपल्याला जर घेऊन जायचं असेल तर आपण सर्वांनी मिळून शिवसेना, भाजपा, रिपाई महायुतीला प्रचंड मताधिक्याने निवडून द्या, हेच आव्हान आपल्या सर्वांना करतो.
सर, आमच्या चॅनलच्या वतीने आणि तमाम कोकणवासियांच्या वतीने आम- आम्ही कुडाळजवळ सावंतवाडीमधून आलो आहोत, त्यामुळे आमच्या सर्वांच्या शुभेच्छा आहेत आणि अ, यशाची माळ नक्कीच अ, जय भाऊंच्या गळ्यात पडो अशी शुभकामना आणि आणि उद्याच्या संक्रांतीच्या जनतेला कशा शुभेच्छा देणार?
नक्कीच सर्वांनाच तिळगुळ घ्या, गोड गोड बोला आणि अशा प्रकारचं चांगलं वातावरण आपल्याच घरामध्ये सुद्धा असून दे आणि संपूर्ण आपल्या विभागात सुद्धा असून दे, या शुभेच्छा.